shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण सगळीकडे साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागांची उपासना आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते असे मानले जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी महादेवांची आणि नागाची पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. यंदा नागपंचमीचा सण उद्या म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवारी सर्वत्र साजरा केला जाणार आहे. जर कोणाच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकरांचा रुद्राभिषेक करावा आणि या दिवशी ब्राह्मण आणि गरजूंना दान करणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे राहू केतूचा त्रास फारसा संभवत नाही. नागपंचमीच्या दिवशी नागांच्या प्रतिमेचं पूजन केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे सर्व प्रकारची समृद्धी येते आणि सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या श्रावण शुक्रवारी आलेल्या नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यानंतर तुमच्या कुंडलीतील कालसर्पदोष, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुम्हाला नागदेवतेचा आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होईल. सोबतच उद्या स्त्रियांनी आंघोळीच्या बाबतीत असे कोणते नियम पाळायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे नागपंचमीच्या दिवशी, तो जर तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल किंवा तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर त्यासाठी करायचा आहे. कालसर्पदोष असेल तर तुम्हाला खूप अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो. हा अत्यंत हानिकारक योग मानला गेला आहे. असे म्हणतात की ज्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये कालसर्पदोष तयार होतो त्या व्यक्तीला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागतो. कुंडलीतील कालसर्पदोषावर व्यक्तीवर मानसिक आणि शारीरिक प्रभाव पडतो. म्हणूनच कालसर्पदोषाची पूर्ण विधिवत पूजा करणे अत्यंत आवश्यक आहे. पण आता प्रत्येकालाच असा खर्चिक उपाय किंवा सेवा करणं शक्य नाही. त्यामुळे काही विशिष्ट तिथींवरती साधे सोपे उपाय करूनही आपण आपल्या कुंडलीतील कालसर्पदोष जो आहे तो नष्ट करू शकतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असतो त्याला स्वप्नात अनेकदा मृत व्यक्ती दिसतात. कालसर्पग्रस्त व्यक्तीच्या व्यवसायावर खूप नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे व्यवसायात वारंवार तोटा सहन करावा लागतो. याशिवाय झोपेत अंगावर साप रेंगाळताना पाहणे, साप चावताना पाहणे, कालसर्पदोषामुळे व्यक्तीला मानसिक आणि शारीरिक त्रास होतो. यासोबतच डोकेदुखी, त्वचारोग इत्यादीही कालसर्पदोषाची लक्षणे आहेत.
पहा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि त्यातल्या त्या श्रावणाच्या सुरुवातीलाच आलेली ही नागपंचमी. नाग हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यांनी गळ्यात देखील वासुकी नागाला धारण केलेलं आहे. उद्याच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. ज्यांना भाऊ नाही त्यांनी नागदेवतेची पूजा केल्याने नाग त्यांचं भावासारखं रक्षण करतो अशी मान्यता आहे. एवढं अनन्यसाधारण महत्त्व नागपंचमीला आहे. तर उद्या आलेल्या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत आणि असं नाही की फक्त एकाच व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. कुटुंबामधील सर्व सदस्यांच्या, लहानांपासून मोठ्यांच्या प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यासाठी उद्या तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर घरातली कामं वगैरे आटोपून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीसाठी तुम्हाला पाणी काढायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत. आता स्त्रियांनी आंघोळीसाठीचे काही नियम पाळायचे आहेत. तर सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे एक भीमसेनी कापराची वडी. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल. पहा, आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता असते, काही दोष आपल्या कुंडलीमध्ये असतात, ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी भीमसेनी कापराची एक वडी तुम्हाला कुस्करून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. भीमसेनी कापूर सकारात्मक लहरींचा संचार वाढवतो, म्हणूनच एक भीमसेनी कापराची वडी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर उद्या नागपंचमी आहे तर दुसरी वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. बघा, उद्या नागपंचमी तर आहे, सोबतच उद्या श्रावण शुक्रवार आलेला आहे आणि शुक्रवारचा संबंध हा शुक्रग्रहाशी येतो, त्यामुळे आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर कच्चं दूध टाकल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो आणि शुक्रग्रह बलवान असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सुख, पैसा, समृद्धी याची कशाचीही कमतरता राहत नाही आणि म्हणूनच एक चमचाभर कच्चं दूध आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे तुम्हाला जर पितृदोष असेल, म्हणजे प्रखर पितृदोष असेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतील, कोणत्याही कार्याची सुरुवात केली तर तुम्हाला सतत अपयशच मिळत असेल, तर त्यासाठी तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर का होईना काळे तीळ टाकायचे आहेत. आता या तीनही वस्तू घरामध्ये असतातच. एखादी वस्तू घरामध्ये नसेल तर ती तुम्ही विकत आणायची आहे आणि या सर्व वस्तू टाकून तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करत असताना स्त्रियांनी काही नियमांचं पालन करायचं आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी केस धुवायचे नाहीत. त्यामुळे आंघोळ करत असताना तुम्हाला डोक्यावरून आंघोळ करायची नाही, कारण आपण डोक्यावरून आंघोळ केल्याने जे केस खाली पडतात ते सापाच्या तोंडात जातात असं मानलं जातं. म्हणूनच स्त्रियांनी किंवा कुमारिका मुलींनी उद्याच्या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाहीत.
बरीचशी लोकं चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात. आंघोळ करत असताना आधी गुडघ्यावर पाणी घेतात किंवा ते मग पायावरती पाणी घेतात. असं न करता तुम्हाला सगळ्यात आधी उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर डोक्यावरून घ्यायचं आहे. ही गोष्ट जी आहे ती पुरुषांनी पाळायची आहे. स्त्रियांनी उद्याच्या दिवशी केस चुकूनही धुवायचे नाहीत. उद्याच्या दिवशी स्नानासोबत दानालाही तितकंच महत्त्व आहे, त्यामुळे गरजूला शक्य होईल तेवढं दान तुम्ही करू शकता. आणि नागदेवतेचे प्रतिमेचं किंवा नागपंचमीच्या दिवशी एखाद्या वारुळावरती जाऊन तुम्ही नागांचं पूजन करू शकता. हा साधा सोपा उपाय करूनही तुमच्या कुंडलीतील कालसर्प दोषापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते आणि आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होऊ शकते. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.